ही आत्ता लागायला चालू झाल्यात फणसं. ही बारीक बारीक आहेत, तिकडे वरती मोठी पण होत आहेत. वरण्याच्या शेंगाची वेली आहेत, तिथं मुंबईमध्ये पावटा म्हणतात, पावटाच म्हणतात बहुतेक, मी शुअर नाही. नमस्कार मित्रांनो, शुभप्रभात. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. सकाळी आज मी व्हिडिओ सुरुवात करतोय घरापासून. आज हॉटेल शक्यतो बंदच राहणार आहे, कारण आज सॉरी आपला सासरवाडीला कार्यक्रम आहे. वाईफ चालू आहे तिकडे, ती आज थांबणार आहे. कार्यक्रमात उशीर होणार, शंभर टक्के संध्याकाळ होणार. मार्केट आहे माझं व्हेजिटेबलचं किंवा अजून किराणा. मार्केटला मी जाणारच आहे, मार्केट भरावंच लागणार आहे, कारण उद्या मग लोड होणार आहे कामाचा. शक्यतो मला आज नारळ आणण्यासाठी आप्पाच्या वाडीला पण जावं लागणार आहे. तर एक गोष्ट आहे जी दाखवायची होती घरातली, की आमच्या भागामध्ये फणसाची झाडं खूप कमी मिळा बघायला मिळतात. म्हणजे कोकणच्या अलीकडे आमची गावं आहेत, कोकणामध्ये फणस फणस भरपूर आहे, पण ह्या भागात मळगे खुर्द म्हणजे आमच्या गावातल्या आजूबाजूच्या गावात पण फणसाची झाडं खूप कमी बघायला मिळतात. कारण फणसाला फळ लागतं, पण त्याचं जे आतलं गर आहेत ते व्यवस्थित येत नाहीत किंवा खाण्यायोग्य होत नाहीत अशी समज होती. माझ्या चुलत्याने एक झाड लावलं होतं, त्याला फणसं लागलेली छान आणि खाण्यायोग्यच होती, जशी रेग्युलर असतात तशीच. त्यामुळं मला वाटत नाही तर म्हणजे वातावरण फणसाच्या अयोग्य आहे. तर मी पण एक झाड लावलं होतं, त्याला आता फणसं लागलेत पहिल्यांदा. वरच्या सिंटेक्समध्ये आहे, अर्धा सिंटेक्स आहे, म्हणजे पाचशे लिटर पाणी. आमच्याकडे पाण्याचा प्रॉब्लेम झाला आहे. पाणी पंचायतीतले कामगार वगैरे जे आहेत ते आहेत संपावरती. तर ही आपली आंब्याची झाडं दोन आहेत, ही पण मीच लावली होती. बाकी इकडे हा शेवग्याचं झाड आहे आणि हे आहे फणसाचं झाड. हे झाड मी कोकणातून आणलं होतं रोप. इथे एक नारळीचं झाड लावलेलं आहे. ही आता लागायला चालू झाले फणसं. ही बारीक बारीक आहे, तिकडे वरती मोठी पण होत आहेत. इकडे अशी लागलेली ती काळं झालं आहे बघा, तिथं ते खराब होत आहेत, म्हणजे पडतायत गळून. तर आपल्याकडे आत्ता इथं तीन फणस दिसत आहेत मला, जी येतील अजून. इथे हे जी हिरवं दिसते तुम्हाला इथे, ते पण फणसाचंच आहे, पण ते पुढे मोठं होईल काय ते तसं काळं होऊन पडून जाईल माहिती नाही.
आणि तीन फणस आहेत जे आलेत बऱ्यापैकी. नाही तिकडे त्याच्या बाजूला एक आहे, चार फणस आहेत. ही आमच्या घराच्या पाठीमागची शेती इथं हत्ती गावात लावलेलं आहे वैरणीसाठी. इकडे ऊसाची शेती आणि ही मिरची केली आहे इथं माळव असतं आमचं. आणि ही वेली आहे तो वरण्याची, वरण्याच्या शेंगाची वेली आहे, तिथं मुंबईमध्ये पावटा म्हणतात, पावटाच म्हणतात बहुतेक, मी शुअर नाही, पण आमच्या इकडे याला वरणा म्हणतात. मित्रांनो सकाळचे दहा वाजलेत, मी आलो हॉटेलमध्ये ग्रेव्ही गरम करण्यासाठी. आता मी चालणार आहे इथून, कार्यक्रम जो आहे सासरवाडीला तिकडे, आणि तिथून फॅमिलीला सोडून येणार आहे मी परत मार्केटसाठी. मार्केटला जायचं आहे मला आज, आठवडी बाजार आहे मुरगुडचा, तो केल्यानंतर जायचं आहे नारळ आणण्यासाठी आप्पाच्या वाडीला. मी नारळासंबंधी होलसेलर बघतोय, आदमापूर किंवा आप्पाची वाडी देवस्थानला जे नारळ टाकतात ते यांच्या गाडीचा नंबर वगैरे भेटला तर त्याच्यासाठी प्रयत्न चालू आहे. एक कॉन्टॅक्ट भेटला आहे, बघू कसं होतं आहे, म्हणजे ते थोडंसं अजून स्वस्त कमी रेटमध्ये भेटतील नारळ, बोळ नारळ. बाकी आता मी ग्रेव्ही गरम करतो आणि जातो आहे तिकडे, त्याच्यानंतर मार्केट सर्व करणार आहे. तर भेटूया आता मार्केटमध्ये. ओके, तर मित्रांनो मी आलोय आता इथे मार्केटला मुरगुडमध्ये. ही शिवतीर्थ ठिकाण आहे, तिथं मी बाईक पार्क केली होती, तिथे न्यायला आलो होतो. म्हटलं हा व्हिडिओ कसा आहे. इथे गणेश मंदिर आहे बाजूला, ही थोडीशी पार्क बनवलेली आहे. मागच्या वर्षी याचा उद्घाटन खूप मोठ्यानं झालं होतं. तर मंडळी मी आता निघालोय अपाची वाडी, जिकडे जाऊन आपल्याला नारळ आणायचे आहेत. इकडे आसपासच्या दुकानामध्ये आपल्या लोकलच्या नारळ खूप महाग मिळतात, चार ते पाच रुपये पर नारळा पाठीमागे फरक पडतो. त्याच्यामुळे अप्पाच्या वाडीला जाऊन मी नारळ घेऊन येतो आपल्या हॉटेलसाठी. बाकी वेंडर शोधायला चालूच आहे जे हॉटेलमध्ये नारळ टाकतील. तर आता मी आलोय अप्पाच्या वाडीला, नारळ घेतो इकडे. आज गर्दी नाही इकडे मंदिराला. आता मी आता चाललोय मोटरीचं पाणी बंद करायला. शिवांश आहे बरोबर माझ्या, त्याला हॉटेलवरती एकट्याला नाही सोडलं, त्याला इथे घेऊन आलोय.
आता पाणी बंद करणार, पाणी भरून झालं आहे, कारण हे पाणी आता उद्या शक्यतो येणार नाही, कारण ऊसतोड चालू आहे. म्हणजे जिथं पाणी पडतं तिथं ऊसतोड चालू आहे, त्यामुळे पाणी सोडू शकत नाही, म्हणून आता पाणी भरून घेतलं आहे. कापलं आहे तरी इथं वाट नव्हती, आता वाट केलं आहे. शिवण शिस्तात आहे पायाकडे बघून.
पप्पा थांबा घ्या मी.
हे ही विहीर मला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेली. मोटर बंद झाले. तर मित्रांनो आता मी आलो आहे हॉटेलमध्ये ग्रेव्ही गरम करण्यासाठी. सकाळी आलो होतो, त्याच्यानंतर आत्ता आलो आहे. बोका पण वाट बघत होता, त्याला भूक लागली होती दिवसभर, त्याला सकाळी खायला घातलं होतं, त्याच्यावरती आत्ता आलो आहे त्याला खायला घेऊन. आज सुट्टी आहे, पण शेवटी हॉटेलवरती म्हणजे जिथं आपण काम करायला जातो, कामाचा जो स्पेस असतो तिथे एक वेगळीच फिलिंग येते. सुट्टीपेक्षा इथे कामाला म्हणजे हे इथे आलेलं बरं वाटतं ॲक्च्युली. सगळं म्हणजे आपल्या आपल्या कामाजागी ऑफिसला गेल्यानंतर ते मन रमतं, ते घरी ती फिलिंग येत नाही. आज आता मी ग्रेव्ही गरम करण्यासाठी आलो आहे. ग्रेव्ही गरम करणार आणि परत घरी जाणार आहे. ग्रेव्ही गरम झालेली आहे. आज दिवसभर मार्केट आणखीन कार्यक्रम जो होता तिकडेच गेलेला आहे दिवस आजचा. बाकी आज हॉटेल चालू नाही, धाब्या रिलेटेड व्हिडिओ नाही आहेत. बाकीचे सगळे जे होते पॉसिबल जेवढे शूट करता आले तेवढे केलेत मी. कार्यक्रमाचं वगैरे म्हणाल तर ते शूट केले नाहीत मी, कारण एखाद्याची प्रायव्हसी खंडित करणं आपल्याला बरं वाटत नाही. कंटेंट आहे हॉटेलचा, तर ह्याच्यावरती हॉटेल रिलेटेड जेवढं व्हिडिओ अपलोड करता येतील तेवढंच मी ट्राय करतो. तर बाकी आजचा व्हिडिओ मी इथे संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आणखीन चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय.